अमोनियम सल्फेट आणि युरिया या दोघं खतांमध्ये फरक काय आहे? युरिया आणि अमोनियम सल्फेट या दोघं खतांपैकी आपण आपल्या पिकांना कोणते खत दिलं पाहिजे, कोणते खत जास्त पॉवरफुल आहे, तसेच कोणते खत दिल्यानंतर आपल्या पिकांना चांगल्या प्रकारे फायदा होतो, हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात उद्भवतो. आणि याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कल्याणी पाटील घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, बरेच शेतकरी युरियाचा मोठ्या प्रमाणात वापर करतात, कारण युरिया म्हणजेच हे नायट्रोजनचं एक स्रोत आहे. नायट्रोजन हे पिकांच्या वाढीसाठी खूप जलद गतीने काम करतं आणि त्याची किंमत देखील कमी असते मार्केटला, त्याच्यामुळे युरियाचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतात. पण युरिया आणि अमोनियम सल्फेट याच्यात फरक काय आहे आणि अमोनियम सल्फेट किंवा युरिया आपण कोणतं खत पिकांना दिलं पाहिजे जेणेकरून आपल्या पिकांना फायदा होईल आणि याच्यातला फरक देखील म्हणजे आपल्याला समजून येईल. तर मित्रांनो, युरिया हे अमोनियम सल्फेटपेक्षा जास्त पॉवरफुल खत आहे, कारण त्यात नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते. युरियामध्ये सुमारे 46% नायट्रोजन असते, तर अमोनियम सल्फेटमध्ये फक्त 21% नायट्रोजन असते. म्हणजेच नायट्रोजन म्हणजे वनस्पतीच्या वाढीसाठी एक महत्त्वाचं पोषक तत्व आहे. युरियामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते वनस्पतींना अधिक वेगाने वाढण्यास मदत करते. तसंच त्याच्या युरियाचं जे विद्राव्यता आहे, तर विद्राव्यतेचा जर आपण विचार केला तर युरिया हा सहज पाण्यात विरघळतो, ज्यामुळे तो मातीमध्ये लवकर मिसळून वनस्पतींना फास्ट म्हणजे उपलब्ध होतो. तसंच त्याची उपलब्धता, तर युरिया वापर इतर खतांपेक्षा जास्त केला जातो, कारण तो सहज उपलब्ध होता आणि त्याची किंमत देखील तुलनेपेक्षा कमी आहे. तसंच मित्रांनो, जर आपण अमोनियम सल्फेटचा जर वापर केला तर अमोनियम सल्फेट म्हणजे सल्फर, अमोनियम सल्फेटमध्ये नायट्रोजनसोबत सल्फर देखील असते. काही पिकांसाठी जसे की आपण तेलवर्गीय पीक लागवड केलेलं असेल तेलबियांचं किंवा कडधान्य लागवड केलेलं असेल तर सल्फरची आवश्यकता अशा पिकांना अधिक लागते. तर मातीचा pH म्हणजे सॉईल pH म्हणजे मातीचा जर pH जर आपण विचार केला तर अमोनियम सल्फेट मातीचा pH कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे काही विशिष्ट प्रकारच्या जमिनीसाठी ते उपयुक्त ठरते. तर मित्रांनो, तुमचं जे काही जमिनीचा pH आहे तो जर जास्त प्रमाणात वाढलेला असेल तर तो अमोनियम सल्फेटमुळे आपण कमी करू शकतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतात मातीचा pH हे म्हणजे अधिक प्रमाणात असेल तर त्या शेतकऱ्यांनी अमोनियम सल्फेटचा वापर करावा. अमोनियम सल्फेटचा वापर केल्यामुळे मातीचा pH कमी करण्यास मदत होते. तसंच अमोनियम सल्फेट हे खत कशा पद्धतीने, आता आपण युरियाचं बघितलं म्हणजे त्याच्यात नायट्रोजनचं प्रमाण अधिक असतं आणि ते फास्ट म्हणजे जलद गतीने पिकांना उपलब्ध होतो. त्या व्यतिरिक्त त्याविरुद्ध म्हणजे अमोनियम सल्फेट आहे, ते म्हणजे कसं, अमोनियम सल्फेट हे धीमी पद्धतीने रिलीज खत म्हणून काम करते. म्हणजेच काय, ते एकदम स्लोली कार्य करतं मातीमध्ये आणि हळूहळू नायट्रोजन सोडतं आणि वनस्पतींना बराच काळ पुरवठा करतं. म्हणजेच काय, अमोनियम सल्फेट जर आपण पिकांना जर दिलं तर ते खूप स्लो पद्धतीने मातीमध्ये मिक्स होतं, स्लो पद्धतीने काम करतं आणि त्याचं कार्य स्लो पद्धतीने चालू ठेवून जे काही पिकं असतात, पिकांना जे काही विशिष्ट पद्धतीचं अन्नद्रव्य हवं असतं तर पिकांना ते हळूहळू पुरवण्याचं काम करतं. तर म्हणजेच बराच काळ म्हणजे ते हळूहळू त्याचं अन्नद्रव्य सुरळीत पुरवण्याचं कार्य म्हणजे चालू ठेवत असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं अमोनियम सल्फेट आणि युरियामध्ये फरक आहे. तर अमोनियम सल्फेट खतामध्ये किती प्रमाणात असते, तर त्यात 21% नायट्रोजन आणि 24% सल्फर असते. तर मित्रांनो, अमोनियम सल्फेटमध्ये जे काही नायट्रोजन असते, नायट्रोजनचं प्रमाण खूप कमी असते युरियापेक्षा, पण त्याच्यामध्ये आपल्याला प्लस 24% सल्फर देखील मिळते. तर अशा पद्धतीने अमोनियम सल्फेट आणि युरिया याच्यामध्ये फरक आहे. अमोनियम सल्फेट 21% हे 100% पाण्यात विरघळणारे खत आहे, जे चांगल्या प्रकारे विरघळून पिकांना चांगल्या प्रकारे मदत होते अन्नद्रव्य उचलण्यास. तर युरिया की अमोनियम सल्फेट कोणते खत चांगले आहे? युरिया हे अमोनियम सल्फेटपेक्षा चांगले खत आहे, कारण त्यात नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते. अमोनियम सल्फेटमध्ये फक्त 21%च्या तुलनेत 46% जे वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक आहे. तसेच आम्लयुक्त खत म्हणजेच अमोनियम सल्फेट की युरिया कोणते जास्त आम्लयुक्त आहे, तर दोन्ही खतांच्या स्त्रोतांच्या वाढत्या नायट्रोजन दरासह आणि आम्लता संपृक्तता वाढली, तथापि युरियाच्या तुलनेत अमोनियम सल्फेटच्या वापराने आम्लता निर्देशास अधिक वाढते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं खत आहे. तर बरेच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की आपण युरियाचा वापर करावा की अमोनियम सल्फेटचा वापर करावा. ज्यांच्या शेतामध्ये मातीचा pH अधिक असतो आणि त्यांनी तेलवर्गीय पीक लागवड केलेली असेल किंवा कडधान्य लागवड केलेली असेल तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छिते त्यांनी अमोनियम सल्फेटचा वापर करावा. तर म्हणजेच मातीचा pH कमी होण्यास मदत होते आणि नायट्रोजनसोबत सल्फर देखील पिकांना उपलब्ध होते. बरेच शेतकरी चुकीच्या पद्धतीने म्हणजेच खतांचा वापर करतात आणि ज्या शेतकऱ्यांचं पीक ऑदर असेल तर त्यांनी फक्त पिकांच्या वाढीसाठी युरियाचा वापर करावा. युरियाचा जर वापर केला तर पिकांची वाढ एकदम जलद गतीने होते, चांगल्या पद्धतीने होते आणि नायट्रोजनचं जे काही प्रमाण आहे खूप मोठ्या प्रमाणात पिकांना उपलब्ध होते. तर हा फरक नायट्रोजन आणि अमोनियम सल्फेटमध्ये म्हणजे युरिया आणि अमोनियम सल्फेटमध्ये आहे. तर आपण आपल्या पिकांच्या प्रकारानुसार, जमिनीच्या प्रकारानुसारच खताचा वापर केला पाहिजे.